Hi, very good morning to all. तर सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि मी आज व्हिडिओची सुरुवात एवढ्या लवकर करते आहे, कारण आज काकू येणार नाही आहेत आणि घरातली जी सगळी कामं आहेत ती मला एकटीला मॅनेज करायची आहेत. तर अगस्त्याला टिफिन वगैरे द्यायचा असतो आणि ब्रेकफास्टची तयारी वगैरे करायची आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, कारण अगस्त्य लवकर उठतो आणि तो उठल्यानंतर मला काहीच कामं करता येत नाहीत, त्यासाठी मी लवकर उठून सगळ्या कामांची प्रिपरेशन करायला स्टार्ट करते. तर मी आजचा दिवस जो आहे कसं मॅनेज करणार आहे एकटी, हे तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट. तर मी दिवसाची सुरुवात लिंबू पाण्याने करते. आता थंडीसुद्धा खूप आहे आणि उठल्या उठल्या गार पाणी पिणं पॉसिबल नाही आहे, त्यासाठी मी लिंबू पाणी पिते आणि त्यासाठी मी या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाणी थोडंसं कोमट केल्यानंतर मी ते ग्लासमध्ये घेते. तर मी या ग्लासमध्ये मध टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेते आणि मग जे आपण पाणी कोमट केलं होतं ते पाणी मी याच्यामध्ये टाकते. त्याला छान असं हलवून घेते. सकाळी सकाळी थंडीसुद्धा आहे आणि थोडंसं कोमट पाणी पिल्यानंतर छान वाटतंय. आणि लिंबाचं पाणी आहे त्याच्यामुळे मला थोडा वेळ फ्रेश आणि फुल फील होईल. मी आज इडली बनवणार आहे, मग ती ब्रेकफास्टसाठी सुद्धा होईल आणि लंचसाठी सुद्धा होईल. काय बनवायचं हे मी कालच ठरवून ठेवलं होतं, जेणेकरून मला सकाळी उठून विचार नाही करायला लागणार की काय बनवायचं आहे किंवा काय. इडलीचं पीठ बनवलेलं आहे ते इन्स्टंट आहे, त्याच्यासाठी मी कोणतंही पीठ रात्री भिजवणं वगैरे अशा गोष्टी केलेल्या नाही आहेत आणि मी ज्या पद्धतीनं करते त्याच्याने इडली खूप छान होतात. चला तर मग आपण बघू ते कसं बनवायचं. इडली बनवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये 2 वाट्या घेतलेल्या आहेत आणि 2 वाट्या रवा जो आहे तो घेतलेला आहे. जर रवा असेल तर 1 वाटी त्याला दही लागतं. छान असं हलवून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं थोडं थोडं टाकायचं, कारण इडलीला थोडं जे आहे ते घट्ट बॅटर लागतं. छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा मीठ तरी लागेल त्याला. तर ह्या बॅटरला झाकण लावून एक 15-20 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवू, त्याच्यामुळे रवा जो आहे तो छान असा फुलेल.
रवा इडली बनवण्यासाठी रवा मी रेस्ट करायला ठेवला आणि तोवर आधी किचनच्या ओट्यावरची जी जाळी आहे ती मी रिकामी केली. जाळीतील भांडी नीट जागेवर लावली की किचन एकदम फ्रेश आणि सुटसुटीत वाटतं, म्हणून सगळ्यात आधी मी ते काम कंप्लीट केलं. किचन छान फ्रेश दिसायला लागलं. तोवर माझं लक्ष विंडोकडे गेलं. विंडोवरसुद्धा डस्ट जमा झाली होती, त्यामुळे विंडोवर ठेवलेले जे काही साखरेचे तेलाचे डबे होते ते मी सगळे काढून घेतले आणि काचा आणि फ्रेम छान अशा पुसून घेतला. त्याच्यानंतर ओल्या कापडाने ते सगळं काच विंडोच्या काचा वगैरे छान अशा क्लीन करून घेतल्या.
क्लीन केल्यानंतर बाहेरील लाईट खूप छान आत येत होती आणि त्यामुळे किचन इन्स्टंटली फ्रेश दिसायला लागलं. आणि त्यानंतर तिथे असलेल्या बरण्या छान पुसून स्वच्छ परत मी ज्या त्या जागेवर ठेवल्या. तोवर माझं लक्ष किचनच्या कॉर्नरवरती गेलं. तिथं मी माझे प्लांट्स ठेवले होते, तर त्यांच्यावर सुद्धा धूळ जमा झालेली होती. तर ती छान अशी हलक्या हाताने काढली आणि थोडं पाणी मारून प्लांट्सनासुद्धा क्लीन केलं आणि येलो जी पानं आहेत ती तोडून टाकली आणि बरणीमध्ये सुद्धा पाणी चेंज केलं. सगळं छान क्लीन झालं. इतक्यात तेवढ्यात माझा रवासुद्धा छान असा रेस्ट होऊन हलका मऊ झाला होता. आता इडली बनवायची तयारी मी स्टार्ट करते.
आता बाकीच्या सगळ्या गोष्टी मी आवरून घेतलेल्या आहेत आणि आता इडली करायला स्टार्ट करू. तर त्याआधी मी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे पाणी घेऊन आणि त्याच्यानंतर त्या डिशेस आहेत इडलीच्या, त्याला मी ऑइल लावून घेते आणि इनो आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यामुळे इनो टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला त्या डिशमध्ये इडली टाकायची आहेत. तर मी तुम्हाला प्रमाण सांगितलं होतं की 2 वाटी रवा आणि 1 वाटी दही. तर त्यासाठी एक जे पाऊच असतं इनोचं लेमन फ्लेवरवालं ते लागेल. आणि याच्यामध्ये आपण सगळं आता प्रिपरेशन करून ठेवलेली आहे. पाणी उकळतं आहे आणि सगळ्या ज्या डिशेस आहेत त्यांनासुद्धा तेल लावून ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे सगळं इनो टाकल्यानंतर मिक्स करून पटकन हे सगळं ज्या इडलीच्या डिशेस असतात त्यामध्ये टाकायचं आणि पटकन याला झाकून इडलीला शिजवायला ठेवायचं आहे. तर ह्या गोष्टी पटपट करायच्या आहेत. इनो टाकल्यानंतर जास्त वेळ घालवायचा नाही आहे. मी इनो टाकतीये आणि याला छान असं हलवून घेते, त्यामुळं पीठ जे आहे ते छान असं फुगतं. सुद्धा आपण छान असं रेस्ट करू दिलं आहे 15 मिनटं. रवासुद्धा छान असा भिजलेला आहे आणि आता इनो टाकल्यानंतर हे जे बॅटर आहे ते खूप फ्लफी झालेलं आहे. इनो जो आहे तो छान असा मिक्स झालेला आहे आणि आता आपण ह्या ज्या डिश आहेत त्याच्यामध्ये हे बॅटर टाकणार आहोत. इडली खूप छान होते याच्यामुळं आणि इन्स्टंट होणारी आहे त्यामुळं, आणि घरात जे साहित्य आपल्याकडे अवेलेबल असतंच त्याच्यातूनच हे बनवते मी.
करायला मी ठेवली आहे आणि मीडियम गॅसवर मी 15 ते 20 मिनटं त्याला शिजवून घेईन. माझ्याकडे वेळ आहे तर मी चटणीसुद्धा बनवून घेते.
चटणी बनवण्यासाठी जे काही लागतं ते मी सगळं चिरून वगैरे ठेवलेलं आहे. त्यात आधी मी टाकलेलं आहे खोबरं, त्याच्यानंतर कांदा. कांद्यानं खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मिरच्या टाकलेल्या आहेत मी 3, मिर टाकलेली आहे. त्यानंतर थोडे भाजलेले शेंगदाणे. मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे उडीद डाळ थोडी भाजलेली आहे चमचाभर आणि ती गार करून ती सुद्धा टाकतीये. याने खूप छान फ्लेवर येतो. मीठ, साखर थोडीशी टाकायची आहे, असं चाट मसाला ते टाकून तुम्ही एकदा चटणी नक्की ट्राय करा, खूप छान आणि टेस्टी होते. त्याच्यानंतर मी याला थोडं थोडं पाणी घालून जे आहे ते बारीक करते.
तर आपण चटणीच्या प्रिपरेशनला स्टार्ट करतोय. तर मी एका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे आणि आता तेल चांगलं तापलं आहे, तर यामध्ये थोडेसे मी टाकणार आहे मोहरी, मग जिरे, कढीपत्ता, जिरं, मोहरी हे सगळं क्रिस्पी झालं आहे. आता गॅस बंद करायचं आहे. मिक्सरमध्ये वाटण जे बारीक केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकते. पाणीसुद्धा टाकायचं आहे, आपल्याला किती पाहिजे. छान असं हलवून घेते. आपली छान आणि टेस्टी अशी चटणी रेडी आहे. इकडे इडलीसुद्धा झालेली आहे आणि चटणीसुद्धा रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता इडली जी आहे तो खूप छान सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेली आहे. तर मी ब्रेकफास्ट आणि लंचची जी प्रिपरेशन आहे ती सगळी करून आलेली आहे. राहिला आहे फक्त अगस्त्यचा टिफिन. तर सकाळी सकाळी कोवळं ऊन आलं होतं, म्हटलं थोडा वेळ उन्हात जाऊन येऊ, थोडं वॉकिंगसुद्धा होईल. या सगळ्या गोष्टी करून मग मी वर जाईन थोड्या वेळात. मग अगस्त्यचा टिफिन आणि जे काही सकाळचं रुटीन आहे ते चालू होईल. ते सुद्धा उठलेलं आहे. Good morning, good morning, good morning Agastya.
तर मी अगस्त्यचा टिफिन जो आहे तो बनवायला स्टार्ट केलेली आहे. तर त्यासाठी पॅनमध्ये मी एक छोटा चमचा तूप टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि इडल्या ज्या आहेत त्या मी बारीक बारीक चिरून त्यामध्ये टाकल्यात आणि वरून थोडासा मॅगी मसाला टाकला आहे आणि ते छान असं हलवलेलं आहे. हे टेस्टला खूप छान आणि टेस्टी लागतं आणि हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा, मुलं खूप आवडून खातील.
तर इथे छान अशा इडलीच्या ब्रेकफास्टसाठी मी सुद्धा डिश रेडी केलेली आहे. छान स्पॉन्जी इडल्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता, ते पण इन्स्टंट. बाय. तर तो उठल्या उठल्यासुद्धा सगळे असे खेळणे खेळत बसतो आणि तो उठल्यानंतर ही असा काही सगळा पसारा होतो. त्याच्यानंतर Balcony मध्येच नाही तर सगळीकडे हॉलमध्ये वगैरे सुद्धा त्याचे खेळणी असतात. इकडे आहेत, इकडे आहे, सगळा त्यांनी पसारा करून ठेवला आहे. त्याच्यानंतर ते सगळं झालं आणि किचनमध्ये आता ब्रेकफास्ट वगैरे केलेलं सगळं जे आहे हे सगळं आहे, हे सुद्धा मला क्लीन करून घ्यायचं आहे. माझी Balcony छान अशी क्लीन करून घेतलेली आहे, झाडून पुसून, आणि जिथला जो पसारा आहे तो सगळा छान असा ठेवलेला आहे. त्याची खेळणी जी पसरलेली होती ती एका बास्केटमध्ये छान अशी ठेवलेली आहे आणि माझी Balcony ती छान क्लीन झालेली आहे.
तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हॉलमध्ये वगैरे सुद्धा हॉल सगळा छान असा क्लीन केलेला आहे. तिकडे देवपूजासुद्धा झालेली.
आजच्या कामांचा बराचसा ताण संपला आणि आता माझी बाल्कनी पूर्णपणे फ्रेश, स्वच्छ आणि हवेशीर दिसतीये. आणि इथे बसून मी माझा छोटासा मी टाईम एन्जॉय करते. या थंडीत बाल्कनीमध्ये बसून गरमागरम कॉफी पिण्याचा एक वेगळाच आनंद आहे. हवा थोडी गार, थोडंसं ऊन आणि हातात स्टीमिंग कप ऑफ कॉफी, बस दिवसाची परफेक्ट सुरुवात. हलकीशी थंडी, शांत वातावरण आणि बाल्कनीमधला हा कम्फर्ट झोन. अशा वेळी मिळणारा कॉफीचा एक घोट म्हणजे मस्त, शब्दात न सांगता येणारं सुख. पण सगळ्यात आधी जास्त लक्ष जातं ते माझ्या प्लांट्सकडे. दररोज त्यांच्याकडे काही ना काही बदल दिसतो. कुठेतरी नवीन पान उमललेलं आहे, कुठे हलकीशी फांदी वाढलेली असते, कुठेतरी त्यांचा रंग गडद झालेला. ही छोटी छोटी वाढ बघताना असं वाटतं, या हिरवळीत किती शांतता दडलेली आहे. हे प्लांट्स बघून मला असं वाटतं की हळूहळू दररोज केलेली वाढ किती सुंदर दिसते. मी याला माझ्या यूट्यूब जर्नीशी रिलेट करत असते. आणि या शांत बाल्कनीत 2 मिनटं बसले तरी एकदम मन शांत आणि हलकं होऊन जातं. बाल्कनीमध्ये थोडा वेळ घालवल्यानंतर असं वाटलं की आज दारात रांगोळी काढूया, कारण मी जर रांगोळी खराब झाली असेल तरच काढत असते. मागच्या 2 दिवसांपासून तीच रांगोळी होती, ती खराब वगैरे झाली नव्हती. पण का माहीत मला आज दारात रांगोळी काढावीशी वाटत होती. थोडा वेळ बाल्कनीमध्ये बसून मी लगेच रंग आणले आणि दारात रांगोळी काढायला सुरुवात केली. काही मोठी नाही, पण दारात शोभेल अशी रांगोळी काढली, नीट आणि सिम्पल डिझाईन असलेली. बाल्कनीतील ती शांत वेळ आणि नंतर रांगोळी काढताना मिळालेली काम फिलिंग, दोन्ही मिळून आजची सकाळची सुरुवात खूप सुंदर झाली. ही माझी आजची मॉर्निंग रुटीन होती. बाल्कनीचा छोटासा टाईम आणि त्यानंतर छोटीशी रांगोळी.
And kick. Very good.
Agastya, papaya ये. हळू हळू हळू. छान आहे ना? तर अगस्त्यला आणि मला पपाया खूप आवडतो. छान आहे का?
छान आहे.
<laughs> आ आ आ आ आ. तर आम्ही इथं पपायाचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट थ्रू नक्की सांगा. आणि जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय कर.
बाय.
येस.
सगळं क्लीनिंग करून मी एकदम रिलॅक्स मोडमध्ये होते. बाल्कनी पण छान दिसत होती आणि मला वाटलं बस, आजचा क्लिनिंगचा चॅप्टर बंद. पण क्लिनिंग कधीच संपत नाही, फक्त ब्रेक्स मिळतात. <laughs>